Living and non living thing, गावाकडची तसेच सिटी लाईफस्टाईल आणि भरपूर सारे प्रोजेक्ट आपण सायन्सबद्दलचे बघितले आहेत मागच्या दोन व्हिडिओमध्ये. तसेच शिवाजी महाराजांचे फोर्टसुद्धा आपण बघितले आहेत. जे तुम्ही बघितले नसेल तर नक्की चेकआउट करा माझा चॅनल. हा आहे या व्हिडिओचा तिसरा पार्ट. तर मी प्रिया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला आज घेऊन आले आहे चिल्ल्यापाल्यांचे प्रोजेक्ट दाखवण्यासाठी, जे की आहे प्ले ग्रुप ते सिनियर के जी. चला मग बघूया. या गोंडस असे सायंटिस्टसाठी आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. आता मी आहे in front of senior K जीच्या क्लासरूमच्या बाहेर. तर त्या अगोदर आपण बघूया या छोट्यांनी कोणते प्रोजेक्ट केले ते.
तुझ्या प्रोजेक्टचं नाव काय? Okay, city lifestyle project. मस्त मस्त project. Smart city.
Senior K G म्हणजे छोटे छोटे चिल्ले पिल्ले. तर इथे खूप सारा रश होता, खूप गोंधळ होता, सगळे थकलेले होते, बोर झालेले होते, कारण ऑलमोस्ट साडेआठ वाजेपासून ते एक दीड वाजेपर्यंत एक्सप्लेनेशन चालू होते यांचं. आणि आता यांची पेशन्स लेवल ऑलमोस्ट संपली होती बिचाऱ्यांची. त्यामुळे मी कोणाला काही विचारलं नाही आणि जास्त बोललेही नाही. व्हिडिओ काढला तुमच्यासाठी स्पेशल, त्यासाठी लाईक करा एकतर. बघा किती छान छान प्रोजेक्ट बनवले आहे आणि हे सगळे प्रोजेक्ट आहे सिटी लाईफस्टाईलबद्दल. इथे खूप बारकाईने डिझाईन केलेल्या होत्या सगळ्या गोष्टी आणि खूप सुंदर होता हा प्रोजेक्ट. बघा किती छान आहे, सगळं एक्सप्लेन केलेलं आहे व्यवस्थित एकदम.
काही प्रॉब्लेम नाही, मस्त बनवलंय, मस्त छान छान project. Very good, very good. पिशकरीच्या क्लासमध्ये.
आता जस्ट आपण सिनियर के जीचा लाईफस्टाईल, सिटी लाईफस्टाईलचा प्रोजेक्ट बघितला आणि आता बघणार आहे ज्युनियर के जीचा विलेज लाईफस्टाईल प्रोजेक्ट. तर आहे ज्युनियर के जीचा क्लास आणि इथे आहे टोटल विलेजकडची लाईफस्टाईल डिझाईन केली कशी ते बघूयात. ऑक्युपन्सी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी एकदम छानपैकी दाखवल्या आहे. ही बघा किती सुंदर आहे ना. आणि इथं ड्रेसिंगही तशीच केलेली आहे. गावाकडे जे जे अवेलेबल असतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जसं की पोल्ट्री फार्म, गाय, म्हैस, बैल, मेंढी वगैरे, कुक्कुटपालन, सगळं सगळं इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म, ते सगळे फ्रुट्स बनवले आहेत वेगवेगळे मस्त पेपर्सचे. तराजू पाळलं सुद्धा म्हणलेलं आहे इथे. Let's see. Wow, it's nice. आणि सगळ्या कॅबेज वगैरे सगळे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स इथे. या व्हेजिटेबल सब्जीवाल्या <laughs> मस्त एकदम छान. इकडे पण आहे सब्जी. हा <laughs> फ्रुट्स.
मिस किया मुझे बहुत. हाँ, आप इतने दिनों ज्युनियर, सिनियर आणि त्यानंतर यू के जीचे प्रोजेक्ट बघूया आणि नंतर वेळ येते आहे माझी क्यूटच्या प्रिष्काचे नर्सरीचे आणि प्ले ग्रुपचे प्रोजेक्ट.
मॅकडॉनल्डचा प्रोजेक्ट आहे, फॅमिली रेस्टॉरंट, फायर स्टेशनचा प्रोजेक्ट आहे, हा सुपर मार्टचा प्रोजेक्ट आहे, स्टेशनचा प्रोजेक्ट आहे, हॉस्पिटल.
या मुलांच्या थीम होत्या वेगवेगळ्या, जसं की सिटीमध्ये bank, hospitals, I T park, अजून कमर्शियल अपार्टमेंट वगैरे असे खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी. बघा, हे I T park किती सुंदर डिझाईन केलं आहे. तसंच पोलीस स्टेशन वगैरे सगळं छानपैकी इथं डेकोरेट करण्यात आलं होतं आणि दाखवण्यात आलं होतं.
काय करू टाकलं तू माझ्याकडे?
आता आपण बघत आहोत नर्सरीचे प्रोजेक्ट, जे की आहे डिफरंट मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशन. आणि हा आहे क्लास I guess लिलीचा. लिली आणि ऑर्चिड असे वेगवेगळे डिव्हिजन आहे इथे.
Village transport, okay.
Nursery orchid क्लासमध्ये आपण एंट्री करून आता बघूया प्रिष्काचे प्रोजेक्ट.
हे प्रिष्काचा प्रोजेक्ट.
प्रिष्का, एक्सप्लेन कर तुझा प्रोजेक्ट.
चल, एक्सप्लेन कर आता, काय काय शिकवलं सांग.
हो गई एनर्जी हमारी, सुबह से वही चालू है.
<laughs> सांग.
My name is Prishka Gnaneshwar Kale. My project name is Electric Vehicle. Let's guide the future thanks to electric vehicle. No pollution, high efficiency, cost
Cost saving,
cost saving, for better life. Use to electric vehicle.
electric vehicle. Very good,
Good job, Prishka.
very good, very good. Hello.
प्रिष्काने जास्त हट्ट करू नये मागे लागण्याचा, त्यामुळे सगळ्यांचे प्रोजेक्ट बघून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही त्यांच्या क्लासमध्ये आलो आणि खूप सुंदर इथेही प्रोजेक्ट बनवले होते.
हे सगळे प्रोजेक्टच आहे वरती लावलेले. सिटी ट्रान्सपोर्ट, हा फास्टॅग, गाथाचा प्रोजेक्ट. गाथा, काय सांग मला फास्टॅग बद्दल.
I was get get.
आपल्या देशाचं भवितव्य आहे हे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching my whole video.